Kolhapur बाजारभोगाव अणुस्कुरापर्यंतचा कळे बाजारपेठमधून जाणारा पुनाळ फाट्यापर्यंतचा रस्ता गेली अनेक वर्ष रखडलाय. रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आणि चिखलामुळे पावसाळ्यात वाहन चालवताना वाहनधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागतीये. वाहन चालकांचे हाल कधी संपुष्टात येणार आणि कधी रस्ता चांगला होणार असा प्रश्न परिसरातून उपस्थित होतोय. Kolhapur कळे बाजारभोगाव अणुस्कुरा राजापूर हा कोकणाला जोडणारा महत्त्वाचा रस्ता असून या मार्गावरील कळेपासून ते पुनाळ फाटा हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो. मात्र या विभागाचं दुर्लक्ष झाल्यामुळे या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. दरवर्षी पावसाळ्यात तर वाहनधारकांना या रस्त्यावरून वाहन चालवणं म्हणजे शिक्षा झाल्यासारखं वाटतं. पूर्ण मार्गावर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे कळत नसून संपूर्ण रस्त्याला पाणंदीचं स्वरूप आलंय. तर मोठ्या गटारी अभावी सांडपाणी वारंवार रस्त्यावर येत असल्यामुळं परिसरात दुर्गंधी पसरून सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. ही समस्या कायमची सोडून रस्त्याची उंची वाढवावी आणि दोन्ही बाजूला प्रशस्त गटारीचं काम व्हावं यासाठी गावचे सरपंच सुभाष पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला अनेक वेळा निवेदनं दिली. तसंच गटारी आणि रस्त्याच्या पाण्यामध्ये बसून आंदोलनही केलंय. मात्र बांधकाम विभागानं या मागणीला वाटाण्याच्या अक्षता दाखवल्यात. त्यामुळे या रस्त्याचं भाग्य उजाडणार तरी कधी आणि चांगला रस्ता, प्रशस्त गटारी या मार्गावर पाहायला मिळणार का, त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग इच्छाशक्ती दाखवणार का, असे प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.